आजची ही पत्रकार परिषद बोलवण्याचं कारण म्हणजे परवा दिवशी सोलापूर शहरातील प्रमुख नेत्यांची एक बैठक आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष आमचे नेते अजितदादा पवार यांच्या निवासस्थानी आमचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे साहेब तसेच समन्वयक आमचे मार्गदर्शक यशवंत माने, त्याचबरोबर उमेश पाटील, त्याचबरोबर दत्तमामा भरणे आणि शहरातील माजी आमदार रविकांत पाटील साहेब, कार्याध्यक्ष युवराज बागवान, त्याचबरोबर आमचे गटनेते प्रदेशचे उपाध्यक्ष किसनभाऊ जाधव, त्याचबरोबर आमचे दुसरे गटनेते आमचे मार्गदर्शक आनंद चंदन शिवे अशा सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली. त्या बैठकीमध्ये आदरणीय दादा तटकरे साहेब असतील, त्याचबरोबर आमचे समन्वयक यशवंतदादा माने असतील, या सर्वांनी आणि आमच्या सर्वांच्या एकमताने सोलापूर शहर कार्यकारिणी आम्ही जाहीर करण्याचा निर्णय घेतला. त्या निर्णयाला आमच्या प्रदेशकडून आमच्या प्रदेशचे सरचिटणीस गर्जे साहेब यांनी जरा मान्यता दिली आणि ती यादी आज जाहीर करण्यासाठी आम्ही इथं उपस्थित आहोत. त्यामध्ये <clears throat> Solapur शहराला जवळपास 144 पदाधिकाऱ्यांची ही कार्यकारिणी त्याला मान्यता मिळालेली आहे. त्याचे आज आम्ही ते जाहीर करत आहोत. एक जनरल सेक्रेटरी, 16 उपाध्यक्ष, 2 प्रवक्ते, 1 खजिनदार, 35 सरचिटणीस, 17 सचिव, 6 संघटक सचिव, 17 संघटक, 3 विधानसभा अध्यक्ष, 3 विधानसभा कार्याध्यक्ष, त्याचबरोबर 8 मार्गदर्शक व कायम निमंत्रित नेते, त्याचबरोबर 28 कायम निमंत्रित, 1 सहसचिव, 5 कार्यकारिणी सदस्यांचा यामध्ये समावेश आहे. यामध्ये आदरणीय दादा यांनी आमचे प्रदेशचे अध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांनी या कार्यकारिणीला मान्यता देताना सांगितलं की अजितदादांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवून पक्ष बळकट करण्याचं काम येणाऱ्या मध्ये पक्ष संघटनेचे सर्व पदाधिकारी करतील अशी आशा त्यांनी व्यक्त केली. त्याचबरोबर समन्वयक साहेबांनी सोलापूरमध्ये चांगल्या पद्धतीने समन्वय घडवू आणि या समन्वयातून एक चांगला रिझल्ट भविष्य काळामध्ये आम्ही पक्षाला देऊ अशा पद्धतीचं वक्तव्य आदरणीय यशवंतदादा माने यांनी दादांसमोर केलं. आम्ही सर्वजण त्या मीटिंगला हजर होतो. त्या मीटिंगमध्ये आमच्या एकमताने या कार्यकारिणीला मान्यता दिलेली आहे. या सर्व कार्यकारिणीचे पदाधिकाऱ्यांची नावं आपल्या प्रेस नोटमध्ये आम्ही आपल्याला दिलेले आहेत.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.